दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक वाजेच्या सुमारास वणी सापुतारा रोडवर एक भीषण अपघात झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दुचाकी स्वार शंकर आनंदा ठाकरे, वय वर्ष पासष्ट, धंदा मजुरी, राहणार साळसानी, तालुका चांदवड, जिल्हा nashik, या आपल्या दुचाकी क्रमांक एम एच पंधरा एफ एल सत्तावीस झिरो एक वरून अंचला पिंपरीकडून वणीच्या दिशेने जात असताना वणीकडून सापुताराच्या दिशेने येणारी कार क्रमांक जी जे एकवीस सी बी एकसष्ट ब्याऐंशी ही रॉंग साईडने येताच दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वार शंकर ठाकरे हे हवेत काही फूट उंच उडाल्याने या भीषण अपघातात ते गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात वणी सापुतारा रोडवरील अंचला पिंपरी फाटानजीक झाला आहे. या अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आला आहे. या अपघातात गंभीर जखमी शंकर ठाकरे यांच्यावर सध्या nashik येथील सुविचार हॉस्पिटल द्वारका येथे आयसीयू विभागात उपचार सुरू आहे. दरम्यान या अपघातामध्ये दुचाकीचे अवशेष पूर्णपणे छन्न विछन्न झाले असून या अपघाताची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस कर्मचारी भोये यांनी अपघाताची चौकशी करत वणी पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, तीनशे चोवीस चार पाच, मोटरसायकल कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून या अपघाताचा पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड हे करीत आहे. Lokshastra Newsसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.